लोकनेते व आदर्श उद्योजक समाजभूषण श्री गणेशभाऊ श्रीरंग कोकणे यांनी वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळत महाराष्ट्राचे लोकप्रिय कीर्तनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख यांचे कीर्तनरूपी सेवा आंबेगाव तालुक्यातील नागरिकांसाठी ठेवत वाढदिवस साजरा केला आहे. आंबेगाव तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील डिंबे धरणाच्या कुशीत वसलेले गाव महाळुंगे गावचे सुपुत्र, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे तज्ज्ञ संचालक, आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष, भीमाशंकर पर्यटन संस्थेचे अध्यक्ष, श्री शारदा प्रबोधिनी पिंपळगावचे विश्वस्त, भीमाशंकरला जाताना प्रत्येकांच्या प्रसिद्धीस उतरलेले व संपूर्ण महाराष्ट्रभर सुप्रसिद्ध स्क्विरल रिसॉर्टचे मालक, समाजभूषण पुरस्कार प्राप्त आदर्श उद्योजक आदरणीय माननीय श्री गणेशभाऊ श्रीरंग कोकणे यांचा अभिष्टचिंतन सोहळा घोडेगाव तालुका आंबेगाव जवळील पिंपळगाव घोडे येथे गीतमाला मंगल कार्यालयात महाराष्ट्रातील समाज प्रबोधनकार हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख यांचे हरिकीर्तन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कीर्तनास आंबेगाव तालुका दिंडी समाजाने साथ दिली. कीर्तनानंतर उद्योजक गणेशभाऊ कोकणे यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर मानाचे अध्यक्ष शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या हस्ते सत्कार संपन्न झाला व आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. त्यानंतर सगळ्यांनी सुरुची भोजनाचा आस्वाद घेतला. या प्रसंगी शारदा प्रबोधिनीचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज येवले, म्हाडाचे अध्यक्ष तसेच माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, उद्योजक दत्ताशेठ कोकणे, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे chairman Balasaheb Bende, vice chairman Pradeep Walse Patil, समाजसेवक रमेशभाऊ येवले, माजी सभापती सखाराम घोडेकर, माजी सभापती कैलासबुवा काळे, माजी सभापती प्रकाशराव घोलप, उपसभापती नंदकुमार सोनावले, शरद सहकारी बँकेचे संचालक सोमनाथ काळे, मधुअप्पा बोराडे, सुनील बानखिले, माजी प्राचार्य आय बी जाधव, युगप्रवर्तक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गौतम खरात, आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष माऊली अप्पा घोडेकर, उद्योजक गणेश शेठ भास्कर, उद्योजक महेश ढमढेरे, श्री हरिश्चंद्र देवस्थानचे अध्यक्ष प्रशांत काळे, कोषाध्यक्ष राजेश काळे, म्हाळुंगे गावचे उपसरपंच गणपत शेठ ढेरंगे, दीपक कोकणे, खंडूशेठ कोकणे, किरण कोकणे, विनोद कोकणे, अक्षय कोकणे, संतोष कोकणे, पिंपळगाव घोडेचे माजी उपसरपंच नामदेव शेठ पोखरकर, अमर कसबे, महेश भास्कर, सुभाष तळपे, समाजसेवक हुसेनभाई शेख, ज्येष्ठ पत्रकार विकास गाडे, समर्थ दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष सुनील दरेकर, अमोल काळे, प्रदीप घोडेकर, अनिल घोडेकर, कांताराम भवारी, माऊली अप्पा दोरे, सागर धादवड, साहिल कोकणे, सिद्धेश कोकणे, सूरज दराडे, अजय मुळूक आदींसह आंबेगाव, घोडेगाव, म्हाळुंगे, सुपेदर, गंगापूर, डिंबे, गोहे, शिनोली, पिंपळगाव घोडे पंचक्रोशीतील स्थानिक नागरिक साहिल भाऊ कोकणे व सिद्धेश भाऊ कोकणे मित्रपरिवार, दत्ताभाऊ कोकणे मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक प्रकाश बोराडे यांनी केले, तर शेवटी आभार गणपत शेठ ढेरंगे यांनी मानले.
आज विघ्नहर्त्या गणरायाची जयंती आणि अशा गणेश जयंतीच्या निमित्तानं किंवा त्या योगायोगानं त्या शुभमुहूर्तावर आपल्या ह्या परिसरातील प्रत्येक घराशी जवळचा संबंध असणारा आमचा सहकारी गणेशभाऊ कोकणे यांचा वाढदिवस. गेले दोन तीन वर्ष मी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या दृष्टीनं हा कार्यक्रम वाढदिवसापेक्षा सर्वांना एकत्रित आणून आपल्या आयुष्यातला आनंद माझ्या जनतेसमोर, माझ्या बहीण भावांसमोर साजरा करायचा असा संकल्प गणेशचा असतो. गणेश एक सर्वसाधारण कुटुंबातला व्यक्ती, कष्टातून उभं राहिलेलं हे व्यक्तिमत्व. मुंबईला गेल्यानंतर व्यवसायातून नाव कमावलं, पैसा कमावला, पण आपलं सारं सारं लक्ष माझ्या मातृभूमीकडं, माझ्या गावाकडं या उक्तीप्रमाणे गणेशनं या परिसरामध्ये अल्पावधीमध्येच लोकांची मनं जिंकली.
दरवर्षी आपण गणेश भाऊंचा वाढदिवस हा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करत असतो आणि त्याच्या मागची जी भूमिका असते ती सर्वसामान्य लोकांच्या, मग कुठं आरोग्य शिबिर असेल किंवा बाकीचे काही काही उपक्रम असतील, अशा पद्धतीचं एक आगळा वेगळा उपक्रम करून भाऊंचा वाढदिवस आपण साजरा करत असतो. परंतु गणेश जयंती किंवा गणपतीचा हे दहा दिवस असल्यामुळं आज सगळ्यांनी निर्णय घेतला की आज हा वाढदिवसाचा जो कार्यक्रम आहे हा शेवटी छोट्या खाणी प्रमाणात आज जरी साजरा करत असला तरी याच्या मागची सर्व कार्यकर्त्यांची जी भूमिका आहे ती ही असते की कुठल्याही कार्यक्रमात गणेश भाऊ हे सर्वसामान्य माणसाच्या नेहमी हाकेला धावून जाणारे.
आतापर्यंत ज्या ज्या वेळेस कुणालाही काही अडचणी आल्या, भाऊ जरी मुंबईला जरी असले, मुंबईत कारोबार जरी मुंबईला करत असले तरी भाऊंचं लक्ष हे नेहमी गावाकडे असतं.
प्रसंगी आपण सर्वजण एवढी जनता आज आपल्या घरातला गणपती उत्सव बाजूला ठेवून एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे जमायचं कारण मी कायम सांगतो की हे दोघे भाऊ म्हणजे राम लक्ष्मणाची जोडी आणि त्यांच्या वाक्यात आणि त्यांच्या बोलण्यात जी गोडी आहे ती खूपच कमी वेळात प्रत्येक माणसाला आपल्याकडे खेचते आणि नुसते खेचत नाही तर ती कायमस्वरूपी त्या माणसाला आपल्याबरोबर कशी बांधता येईल, कसं ठेवता येईल यासाठी त्यांचा रोज त्यांना प्रत्येकाला हप्त्याभरात फोन करणे, त्यांच्या अडीअडचणीत धावून जाणे, आपल्या येथील सर्व तळागाळातल्या माणसांना त्यांच्या प्रत्येक गोष्टीला कायम मदत करणे, मग ते जे म्हणजे धार्मिक कार्य असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, कुठल्याही कार्यामध्ये त्यांना दोघांना कधी कुणी फोन केला तर तो फोन त्यांचा कधी खाली जात नाही, अशी ज्यांची इथे पूर्णपणे ख्याती आहे असे दोघं भाऊ आणि त्यातले मोठे बंधू म्हणजे गणेश भाऊ यांचा जन्मदिवस. यांच्याबद्दल सांगायचं तर मी काय सांगेल की चिखलामध्ये कमळ उगवतं तसंच आपल्या भागामध्ये हे जे उगवलेले कमळ आहे आणि या कमळाने आपल्या सुंदरतेने, आपल्या चांगल्या सुवासाने या भागाचा जो काही नावलौकिक वाढवला आहे, यांनी जो काही मुंबई पुणे इथे व्यवसाय करतात तो पैसा आपल्या तालुक्यात परत आणतात आणि आपल्या तालुक्यातील नवयुवकांना नवयुवकांना कसा रोजगार मिळेल याची ते पूर्णपणे काळजी घेतात. असे हे बंधू लोक
आहे. आज पाहिलं तर जेवढे तरुण कार्यकर्ते आहेत तेवढे ज्येष्ठ सुद्धा गणेश भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत आणि तेवढ्याच माता भगिनी सुद्धा उपस्थित आहेत. त्याचं कारण आहे तसंच, कारण की गणेश भाऊ वाढदिवस आज साजरा करतायत, गेल्या वर्षी साजरा करतायत असं नाही, वर्षानुवर्ष वाढदिवस साजरा करत असतात. आणि वाढदिवस साजरा करताना फक्त सांप्रदायिक लोकांसाठीच नाही, मग तरुणांसाठी क्रिकेटच्या स्पर्धा असतील, गरजू लोकांना रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, असे बरेचसे कार्यक्रम गणेश भाऊ ह्या परिसरामध्ये करत असतात आणि कुठल्याही प्रकारचं त्यांकडनं अपेक्षा करत नाही. नेहमी गोरगरीब जनतेच्या पाठीमागे ठामपणे राहतात आणि मदत करायची भावना गणेश भाऊंवर नेहमीच असती. मग आमच्या घोडेगाव परिसरात असेल, आंबेगाव तालुक्यामध्ये असेल, ज्या ज्या वेळेला त्यांच्याकडे कोणी काम घेऊन गेल्यानंतर गणेश भाऊंनी ते काम करून द्यायचं काम खरोखर या मागील काळात सुद्धा केलेले आहे. आणि या
वाढदिवस साजरा होत असताना गोरगरिबांची सेवा त्यामध्ये कशा प्रकारची घडली जाईल, गोरगरीब गरजू व्यक्तींना त्या ठिकाणी लाभ कसा होईल या दृष्टिकोनातून खरं तर आजपर्यंत जे असणारे वाढदिवस त्या ठिकाणी साजरे झाले. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, अनेक प्रकारचे आरोग्य शिबिर असतील, मोतीबिंदू शस्त्रक्रिया असेल, शालेय शिक्षण वस्तूंचं वाटप असेल.
अशा अनेक वेगळे वेगळे उपक्रम खरं तर या ठिकाणी या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळी मंडळी, मग गणेशभाऊ कोकणे मित्रमंडळ असेल आणि सर्व ग्रामस्थ मंडळी मिळून एकत्र येत असताना हे वाढदिवस त्या ठिकाणी साजरे करत असतो. आणि आज देखील आपण सगळ्यांनी पाहिलं गेल्या कित्येक दिवसापासून त्या ठिकाणी समाज प्रबोधनकार ज्यांनी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी समाज प्रबोधनाचं नेहमी काम केलं, ते महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध कीर्तनकार म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख यांनी देखील आज या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना समाज समाज प्रबोधनाचं काम त्या ठिकाणी केलं. अनेक उदाहरणं महाराजांनी त्या ठिकाणी कीर्तनामधून त्या ठिकाणी दिली. आणि हे सगळं करत असताना एकतर समाजामध्ये काहीतरी समाजाला वेगळं देण्याची भूमिका गणेश भाऊ असतील, दत्ता कोकणे असतील यांच्यामधून त्या ठिकाणी निश्चितपणाने लागली. आज महाराज येत असताना महाराजांनी निश्चितपणाने दहा दाखले तुमच्या आमच्या समोर ठेवले असतील, पण त्या दहा दाखल्यामध्ये एखादा तरी दाखला, एखादा तरी उदाहरण तुमच्या आमच्या जीवनामध्ये आल्याच्या नंतर आपल्या जीवनाचा बदल त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही या मताचा मी त्या ठिकाणी आहे. आणि हे सगळं करत असताना आपण सगळ्यांनी जर पाहिलं तर अनेक मंडळी त्या ठिकाणी मुंबईसारख्या शहरामध्ये जातात आणि आपापला व्यवसाय त्या ठिकाणी करत असतात. अगदी मोजकी मंडळी त्या ठिकाणी आहे. आदरणीय रमेश भाऊ येवले असतील, गणेश भाऊ कोकणे असतील, या दोन्ही मंडळींच्या पाठीमागे खूप मोठा असा व्याप त्या ठिकाणी आहे. अनेक कंपन्या चालवत असताना, अनेकांना रोजगार उपलब्ध करून देत असताना मात्र आपलं असणारी जी काही जन्मभूमी आहे त्या जन्मभूमीला मात्र ही मंडळी त्या ठिकाणी विसरली नाही. आणि आजही एक पाय मुंबईमध्ये आणि एक पाय गावामध्ये अशा प्रकारची भूमिका ह्या मंडळींची त्या ठिकाणी आहे.
देशमुख येतात आणि तुमच्या वाढदिवसाला शुभेच्छा देऊन जातात, याच्या इतकं भाग्य कोणाला लाभणार नाही. आणि खऱ्या अर्थाने आदरणीय वळसे पाटील साहेबांनी जो तुमच्यावरती विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला सार्थ असा तुम्ही या समाजाचं काम करताय, अगदी तळात जाऊन करताय. मी पाहिलेलं आहे की आरोग्य विभागाला जर औषधं कमी पडली तर गणेश भाऊंनी स्वतःच्या खिशातून औषधं दिलेली आहेत आणि गोरगरीब जनतेला त्याचा खऱ्या अर्थाने फायदा झालेला आहे. आणि म्हणून इथे सगळेच दिग्गज बसलेले आहेत. रमेश भाऊ येवलेंचा माझा परिचय फारसा नाही, पण निश्चित मला त्यांचं कार्य सुद्धा आवडतंय की ते पण तळागाळात जाऊन सगळे कार्य करतात. सोमनाथ भाऊंनी सांगितले की कला, क्रीडा, सांस्कृतिक आणि सगळ्यात अष्टपैलू खेळाडू कोण असेल तर गणेश भाऊ आहे. आणि म्हणून गणेश भाऊ, तुम्हाला या पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं. तुमच्या हातून देशाची, समाजाची अत्यंत चांगल्या प्रकारे सेवा घडत आहे, त्या सेवेमध्ये अधिक वाढ व्हावी आणि तळातल्या माणसाला सुद्धा त्याचा लाभ व्हावा एवढी सदिच्छा व्यक्त करतो. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. जय हिंद, जय महाराष्ट्र.